Hi friends, welcome back to Trendy Fashionista. Sari हे महावस्त्र आहे, महाराष्ट्राची शान आहे आणि स्त्रिया साडीत अधिक सुंदर दिसतात. त्यामुळे खास प्रसंगी, सणांना साडी नेसणे महिला पसंत करतात. जर तुम्ही ही नवीन साडी घेणार असाल तर आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन मी घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. दिवाळी स्पेशल सध्या अशा दिया पल्लू साड्या खूपच ट्रेंडमध्ये आहेत. संपूर्ण साडीवर ट्रिपल कलर कलरफुल बुट्टी असून साडीच्या पल्लूवर दिया डिझाईन खूप उठावदार दिसत आहे. कॉन्ट्रास्ट बॉर्डर वर्कच्या या साड्या फेस्टिवेअरसाठी अगदी बेस्ट आहेत. नारायणपेठ पैठणीसारखाच या साडीचा लुक आहे, पण या साड्या सिल्क फॅब्रिकमध्ये येतात. ही साडी कशी दिसते हे पाहण्यासाठी हा साडीचा रेफरन्स व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या साडीमध्ये कलर आणि कलर कॉम्बिनेशन ही खूप सुंदर सुंदर पाहायला मिळते. या साडीची किंमत एक हजार पाचशे रुपये आहे. खास दिवाळीसाठी या साडीचा विचार तुम्ही करू शकता. सध्या ट्रेंडिंग साड्यांमध्ये अशा प्रकारच्या ब्युटिफुल लिनन कॉपर जरी कॉटन साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. लिनन साड्या या नेहमीच हाय क्लास आणि रॉयल लुक देण्यास मदत करतात आणि या लिनन साडीमध्ये सध्या असे आधुनिक पॅटर्नही बघायला मिळतात. त्यामुळे या साड्या अधिक लोकप्रिय झाल्या आहेत. या संपूर्ण साडीवर कांथा वर्क केलेले असून सोबर डिजिटल प्रिंटमध्ये या साड्या येतात. या साडीप्रमाणेच या साडीवरील ब्लाऊज ही सुंदर कांथा वर्कच आहे. ही साडी नेसल्यानंतर स्टायलिश आणि मॉडर्न लुक मिळतो. ही fancy saree तुम्ही कोणत्याही ऑकेजनसाठी नेसू शकता. या साडीमध्ये दोन पेस्टल कलर्स पाहायला मिळतात. या साडीची किंमत तेराशे ते चौदाशेच्या दरम्यान आहे. सध्या लेटेस्ट साड्यांमध्ये अशा प्रकारच्या डिझायनर फॅन्सी टिश्यू क्रंची साड्याही खूप ट्रेंडमध्ये आहेत. अनेकींना कार्यक्रमांमध्ये कधीकधी सिम्पल, क्लासी, ट्रेंडी पॅटर्नच्या साड्या नेसायला फार आवडतात. अशावेळी तुम्ही अशा लेटेस्ट पॅटर्नच्या साड्या ट्राय करू शकता. या साड्या समर फ्रेंडली आणि लाईटवेट आहेत. या संपूर्ण साडीवर three D gold foil work बुट्टी असून या साडीवर ब्लाऊज अतिशय सुंदर हेवी डिझाईन वर्कचा आहे, जो साडीला हेवी आणि रिच लुक देतो. बीड्स आणि सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्कचा हा ब्लाऊज खूप सुंदर दिसतो. या फॅन्सी पॅटर्नच्या साड्या कोणत्याही ऑकेजनसाठी बेस्ट आहेत. या साडीमध्ये पाच सुंदर कलर्स अवेलेबल आहेत आणि या साडीची किंमत एक हजार ते अकराशेच्या दरम्यान आहे. जर तुम्हाला ही साडी ऑर्डर करायची असेल तर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर व्हॉट्सॲप करा. सध्या लेटेस्ट सिल्क साड्यांमध्ये अशा प्रकारच्या टिश्यू सिल्क डिझायनर साड्या खूप ट्रेंडमध्ये आहेत. ग्लॅमरस पार्टी फंक्शन लुकसाठी तुम्ही अशा लेटेस्ट साड्या ट्राय करू शकता. या साड्या थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये असल्याने अजूनच आकर्षक वाटतात. पेस्टल आणि डार्क अशा दोन्ही कलर शेडमध्ये या साड्या पाहायला मिळतात. जर तुम्हाला फॅन्सी पॅटर्नच्या साड्यांची आवड असेल तर सध्याच्या ट्रेंडिंग साड्या तुम्ही नक्की खरेदी करू शकता. तर मैत्रिणी, या सध्याच्या ट्रेंडिंग साड्यांची कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर केले. I hope तुम्हाला यातील एकतरी साडी नक्कीच आवडली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.